श्री स्वामी समर्थ. गुढीपाडवा येण्यापूर्वी आपल्या घरात अवश्य करा हे बदल. तुम्हाला काय करायचे आहे तर गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानण्यात येतो, त्यामुळे हा अत्यंत शुभ दिवस आहे. म्हणून या शुभ दिवसापूर्वी आपल्याला आपल्या घरात काही गोष्टी करायच्या आहेत ज्या अनेक लोकांना करायची सवय असते, पण ज्यांना ती सवय नसेल त्यांनी या गुढीपाडवा येण्यापूर्वी अवश्य करा हे काम. आपल्याला काय करायचे आहे तर आपल्या देवघराची स्वच्छता करायची आहे. तसे तर आपण स्वच्छता रोजच करतो, पण जर का आपल्या देवघरामध्ये तुटलेल्या फुटलेल्या मूर्ती असतील, फोटो फ्रेम असतील तर त्या सर्व आपल्याला टाकून द्यायच्या आहे. त्याची व्यवस्थित ठिकाणी आपल्याला विल्हेवाट लावायची आहे. कारण अशी मान्यता आहे की ज्या घरामध्ये तुटलेल्या फुटलेल्या देवांच्या मूर्ती, फोटो फ्रेम्स असतात त्या घरामध्ये निगेटिव्हिटी, एक नकारात्मकता वास करते. त्या घरामध्ये देवाचा आशीर्वाद हा कमी राहतो, कारण या तुटलेल्या फुटलेल्या फ्रेमची निगेटिव्हिटी त्या घरामध्ये जास्त प्रमाणामध्ये असते. म्हणूनच अशा गोष्टी कधीही ठेवू नये. गुढीपाडव्यापूर्वी तुम्हाला या गोष्टी तर काढून टाकायच्याच आहे. शिवाय तुमच्या घरामध्ये एखादी मूर्ती नसेल, अन्नपूर्णा माता नसेल, महादेवाची पिंड नसेल, तुमच्या देवपूजेमध्ये शंख नसेल, म्हणजे देवाच्या जर का काही वस्तू नसतील, कोणते देव नसतील तर तुम्हाला ते आणायचे आहेत. व्यवस्थित त्या नवीन देवी देवतांचे जे मूर्ती तुम्ही आणणार आहात त्याचे पंचामृताने स्नान घालून त्यांना आपल्या देवघरामध्ये विराजमान करायचे आहे. तसेच आपल्या घरामध्ये जाळे जळमटं जे असतील, घरातील रद्दी सामान, कचरा सामान जे असेल ते तुम्हाला गुढीपाडव्यापूर्वी फेकून द्यायचे आहे. त्याची विल्हेवाट योग्य प्रमाणे तुम्हाला लावायची आहे. यासोबतच किचनची स्वच्छता, पूर्ण घराची स्वच्छता, पूर्ण घरामध्ये किचनची स्वच्छता अत्यंत महत्त्वाची असते, कारण जिथे आपण अन्न शिजवतो त्या घराची स्वच्छता ही अत्यंत महत्त्वाची असते, कारण ते स्वच्छ नसेल तर अनारोग्य घरामध्ये वास करायला लागते. त्यामुळे किचनची स्वच्छता ही गुढीपाडवा येण्यापूर्वी अवश्य करावी. जे पेपर बदलायचे आहेत, पेपर तुम्ही बदलून घेऊ शकता, ते तुम्हाला बदलायचे आहे. तुमच्या घरातील डबे वगैरे घासघूस करून स्वच्छ घरामध्ये आपल्याला ठेवायचे आहे. अशा प्रकारे तुम्हाला देवघराची स्वच्छता करायची आहे, घरातील जाळे जळमटं काढायचे आहेत, रद्दी सामान जे असेल ते टाकून द्यायचे आहे, सोबतच किचनची स्वच्छता करायची आहे. एकूण काय तर पूर्ण घराची स्वच्छता तुम्हाला करायची आहे. जसं आपण दिवाळीला करतो तसंच दिवाळीपूर्वी जी स्वच्छता आपण करतो तशी स्वच्छता तुम्हाला या गुढीपाडवा येण्यापूर्वी करायची आहे, कारण हे नवीन वर्ष असतं आणि या नवीन वर्ष 3.5 मुहूर्तापैकी एक असल्यामुळे आपल्याला या सर्व गोष्टी करायच्या आहे. आपले घर सुशोभित करायचे आहे, घराला रंगरंगोटी करायची असेल तर तीसुद्धा या काळाच्या अगोदर तुम्हाला करून घ्यायची आहे. म्हणजे आपलं घर हे गुढीच्या आगमनासाठी, चांगल्या गोष्टींच्या आगमनासाठी सुशोभित करायचं आहे. ज्या ह्या गोष्टी ज्या घरामध्ये होता त्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर तर वास करतेच, शिवाय देवाचा आशीर्वाद या घरावर सदैव राहतो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.